सांगत होतो, ऐकत बी नाही.
काय केलं?
हे बघा, उन्हाचा असा
वाकडी केली.
हा, हे नमुन्यानं.
किल पारा पडलाय.
काय बघू आज?
आता कॅमेरा तुम्हाला इथं दिसत असेल, कॅमेऱ्याचं स्टँड आहे इथं आणि मी इथं आहे.
तिकडे महाराज इकडे बरं ना.
आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की बाबा हे एकटाच कसं काय सावलीला बसलाय?
लय पपया खाल्ली आम्ही.
तुम्हाला मस्त पाठीमागचं बघायचंय, पण मी दाखवणार नाही.
ए, बघ, मारे बरं
दाखवू का नको तुम्ही मला सांगा बरं, तुम्हाला काय वाटतंय? आता लय भारी भारी खरंच ना, मला सा- सांगायला पण लाज वाटते.
काय खातो बाबा?
होय सर, काय म्हणणं तुमचं? दाखवू का नको मग काढायचं लोकेशन?
लाजायचं काय?
अरे माणसा, ते काय म्हणतंय माणूस बघा ना तिकडे. ते दाखवू का नको?
काय म्हणते?
ते खायलेले दाखवू का नको?
हा, दाखवा ना सर, दाखवा ना.
हा, मला तर वाटतं नाही दाखवा.
आज लय भारी भारी खायचंय.
दाखवा दाखवा, प्रेक्षकांना बी दाखवा.
हा,
पपई, कांदा, आंबा, ची
बरं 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 लय दिवसापासून तुम्ही वाट पाहतायत त्याच. बोला आता, मला बोलायला काय यायला गेलं बुवा.
आपल्याला काय बोलता येत नाही.
अरे जेवा नका जीव काय घेणे नाही.
हा, हे कोण बोललंय मग? हे असं बटा बटा बोलता येते ना, आपल्याला काय बोलता येत नाही म्हणता येते. बघा आता इथं, थांबा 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 थांबा, दाखवीन तुम्हाला.
काय दाखवतो?
तर मित्रांनो, ह्या इथं आपण अशा लोकेशनला आलेलो आहोत आणि इथं पाठीमागं भरपूर काही लोकेशन आहे बघा. झालं, बाय बाय.